नमस्कार मंडळी, मी वर्षा. आज आपण खारी शंकर शंकरपाळी तयार करणार आहोत. तर हे बघा, हे शंकरपाळे एकदम खुसखुशीत तयार होता आणि कुरकुरीत तयार होता, एकदम बिस्किटासारखे छान लागतात. बऱ्याच जणांना गोड आवडत नाही, तर बऱ्याच जणांना डायबिटीज असते, तर त्यांच्यासाठी तर शा खारी शंकरपाळे तयार करण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतला आहे. अर्धा किलो मैद्यासाठी एक चमचा ओवा घेतला आहे, एक चमचा जिरे घेतले आहे, दोन चमचे मीठ घेतलं आहे. आता आपण ओवा असा चोळून आणि मैद्यामध्ये घालून घेऊ. जिरेही तसेच चोळून त्याच्यात घालून घेऊ आणि मीठही घालून घेऊ. मैद्यामध्ये सगळे जिन्नस घातले की आपल्याला या तेलाचं मोहन द्यायचं आहे पिठासाठी. छान मिक्स करून घ्यायचं. आता दोन पो पळ्या कडकडीत तेल गरम करून घेऊया. हे बघा, तेल गरम झालंय, तेल यावर टाकून देऊ. तेल छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. या पळीने दोन पळ्या तेल वापरलं आहे. आता मिक्स करून घेतलं. हे पीठ आता हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स केलंय, झालं नाही, पुन्हा छान असं बनवून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. हे बघा, आता झालंय. आता पीठ मळण्यासाठी आपण कोमट पाणी वापरणार आहोत. मला एक ग्लास कोमट पाणी लागलं होतं हे पीठ मळायला. आणि याचा मळताना घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही जी पळी बघताय ना, ती मी पातेल्यात पाणी गरम केलं होतं, कोमट केलं, ते पळीच्या साहाय्याने घेते, तेल वगैरे नाही ते. याचा छान दाटसर घट्टसर गोळा तयार करून घेऊया. पीठ जास्त सैल नको, नाही तर सैल केलं की ते तळायला खूप उशीर लागतो, त्याच्यामुळे थोडं घट्ट पीठ, दररोजचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्ट ठेवायचं आहे. आता हे पीठ छान दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवून देऊया. हे बघा, दहा मिनिटानंतर हा गोळा पुन्हा मळून घेऊया. पिठाचा गोळा छान मळून तयार झाला आहे. त्यातला एक गोळा काढून घेऊ आता आपण. हे बघा, एक गोळा काढून घेतला. याचे पूर्ण पाच गोळे तयार झाले होते. आता यावर छान झाकण ठेवून देऊ आणि पोळपाटावर हा पिठाचा गोळा लाटून घेऊ. पोळीसारखाच लाटायचा आहे, पोळीपेक्षा थोडासा जाडसर लाटायचा आहे. छान हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे.
हे बघा, इथे पोळीपेक्षा जाडसर लाटून घेतलंय. अजून थोडं लाटून घेऊया. आता कट करून घेऊया. हे याचा आकार चौकोनी शेपमध्ये किंवा डायमंड शेपमध्ये ठेवू शकता. मी इथे चौकोनी शेपमध्ये आकार दिला आहे. तुम्ही जर करंजीच्या करंजीच्या साहाय्याने करंजी कापतो त्या त्याच्याने त्या कटरने जर कापत असाल तर जाडसर पोळी लवकर कापत नाही, शक्यतो चाकूनेच कापली तरीही चालेल. अशा पद्धतीने हे बघा काप कट मारून घेतले. आता याला छान चौकोनी आकार देऊन घेऊया. तुम्ही हे शंकरपाळे मोठ्या आकारातही ठेवू शकता. मी बारीक बारीक कट केले म्हणजे तळता पटकन, त्याच्यामुळे बारीक कट करून घेतले. इथे शंकरपाळ्यांना छान चौकोनी आकार दिला आहे. आता शंकरपाळ्यांची एका याची जाडी दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीने जाड ठेवायचं आहे. गॅसवर कढई गरम करत ठेवली, त्यात तेल टाक तापवलं, धूर निघेपर्यंत तेल नव्हता म्हणजे कमी गरम होतं आणि त्यात शंकरपाळे सोडून द्यायचे. शंकरपाळे तर तळताना आपल्याला लो टू हाय मीडियमवर तळायचे. जास्त जोरात जर गॅस ठेवला तर वरूनच शंकरपाळे लाल होतात आणि मग आतनं कच्चे राहतात. त्याच्यामुळं मध्यम आचेवर तुम्ही शंकरपाळे तळले तरीही चालेल. अशा पद्धतीने छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. हे बघा, थोडासा लालसर कलर कलर आला आहे. अजून थोडी थोडा वेळ ठेवूया. तर हे बघा, छान गोल्डन ब्राऊन झाले. आता काढून घेतले. हे बघा, अशाच पद्धतीने मी पुन्हा एक पोळी लाटून घेतली, त्याला कट करून घेतलं चौकोनी शेपमध्ये. आणि पुन्हा ते तळून घेतलं. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेतले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. तर हे बघा, अशा पद्धतीने हेही शंकरपाळे गोल्डन ब्राऊन झाले आहे. लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर हे बघा, इथे छान एवढे शंकरपाळे अर्धा किलोच्या प्रमाणात तयार झाले. आवाज बघा तुम्ही शंकरपाळ्यांचा. हे बघा, एक शंकरपाळा एकदम बिस्किटासारखे. हे बघा, अशा पद्धतीने आपली शंकरपाळी तयार झाली आहे.